पॉवरचं पण तसंच आहे, स्टीलचं पण तसंच आहे, अनेक उद्योग तसे आहेत. सो मला फक्त मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की हा विषय हा कोणाच्या ग्रोथचा नाही आहे. ग्रोथ कशी होतीये, उद्योग स्वतः उद्योगपतीची वाढ कशी होते, तर ती वाढ मला असं वाटतं समजून घेणं हे गरजेचं आहे. देशातल्या प्रत्येक नागरिकाने समजून घेणं गरजेचं आहे. उद्या हा एकच माणूस या देशाला वेठीस धरू शकतो. याचं उत्तम उदाहरण जर समजा आता आपल्याला बघायचं असेल तर जे या देशामध्ये आता इंडिगोने केलं, संपूर्ण सगळा देश अख्खा स्टँड स्टीलवरती आणला आणि सगळी विमानतळं ज्यावेळेला आज बंद झाली, पासष्ट टक्के आज हवाई वाहतूक ही एकट्या इंडिगोकडे देण्यात आली आणि त्याच्यातनं एका एअरलाईनने व्यवसाय बंद केल्यानंतर किंवा ठप्प केल्यानंतर देशाचे काय हाल होतात हे आपण पाहिले. मला असं वाटतं हा धोका सर्वाधिक आहे आणि तो धोका मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी समजून घेणं गरजेचं आहे किंवा त्यांना समजणं गरजेचं आहे किंवा अर्थात समजला असेल पण ते आता सांगतील तरी कोणाला.